जी.एस. महानगर बँकेची पंचवार्षिक निवडणूक आज दिनांक 1 जून 2025 रोजी पार पडली. संपूर्ण महाराष्ट्रात नावारूपाला आलेल्या या बँकेच्या 70हून अधिक शाखा आहेत. सॉलिसिटर गुलाबराव शेळके संस्थापक पॅनलचा वरचष्मा या निवडणुकीत दिसत होता. सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांनी स्वकष्टाने या बँकेला नावारूपाला आणले. त्यांच्या पश्चात स्वर्गीय उदयराव यांचाही सिंहाचा वाटा होता. परंतु त्यांच्यानंतर अध्यक्षा सुमनताई यांच्याऐवजी त्यांची मुलगी व जावईच बँकेच्या कारभारात जास्त लक्ष घालत असलेले सभासदांना दिसले. बँकेचा कारभार नीट व सुरळीत चालावा व पुन्हा एकदा सभासदांचा विश्वास संपादन करावा यासाठी गीतांजली उदय शेळके यांच्या नेतृत्वाखाली सॉलिसिटर गुलाबराव शेळके संस्थापक पॅनल उभे करण्यात आले. त्याची निशाणी कपबशी होती. हे पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून येईल अशी सभासदांना आशा आहे.